पवित्र अशा रमजान महिन्यात ठाण्यातील हाजुरी परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक व जिल्हाप्रमुख अफराक सिद्दीकी यांच्या पुढाकाराने खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त आज दावत इफ्तारी पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून अफराक सिद्दीकी हे समाजसेवेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. इफ्तार पार्टीच्या माध्यमातून अफराक सिद्दीकी यांनी हिंदू मुस्लिम समाजामध्ये एकात्मतेचा संदेश दिला आहे. अफराक सिद्दीकी आयोजित दावत ए इफ्तार पार्टीला प्रमुख अतिथी म्हणून ठाणे लोकसभेचे खासदार आणि शिवसेना शिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते नरेश म्हस्के, तसेच माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका मिनल संखे, माजी नगरसेविका नम्रता फाटक, युवा नेते आशुतोष म्हस्के, युवा सेनेचे कोपरी पाचपाखाडी अध्यक्ष ऋषिकेश माने, तसेच शिवसेना शिंदे गटाचे इतर नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व हिंदू मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईशान खड़ा रे, खड़ा रे यहाँ पे.
झेड एस आर ग्रुप आणि अल्पसंख्याक जो विभाग आहे शिवसेनेचा आणि आमची युवा सेना यांच्यातर्फे या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या देशामध्ये च्या राष्ट्रघडणीमध्ये मुस्लिम समाजाचा फार मोठा वाटा आहे आणि आमच्या हजेरीमध्ये सर्व धर्म समभाव, सर्वजण ज्याप्रमाणे रमजान ईद साजरी करतात त्याचप्रमाणे दिवाळी, गणपती यामध्ये सुद्धा सर्वजण एकत्र सहभागी होतात. एकमेकांमध्ये बंधुभाव हा निर्माण करून राहत असतात. त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो आणि या आयोजकांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानेल. खूप चांगल्या इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आयोजन केलं होतं.
आता सध्या सुरू असले असलेला रमजान महिना जो सर्व मुस्लिम बांधवांसाठी सर्वात पवित्र महिना आहे, या पवित्र म- रमजानच्या निमित्ताने आणि आपले सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, ठाणे जिल्हा अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अफराक सिद्दीकी, युवा सेना आणि झेड एस आर ग्रुप यांच्या माध्यमातून अ, आज सर्व मुस्लिम बांधवांसाठी या हजुरी नगरीत अ, इफ्तार पार्टीचं नियोजन केलं गेलं होतं. खूप मोठ्या उत्साहात आणि खूप मोठ्या प्रमाणात आज सर्व मुस्लिम बांधव इथे अ, या इफ्तार पार्टीमध्ये सामील झाले. सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा आणि आज सगळेच एकत्रित येऊन नुकतेच आता आपले सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब स्वतः इथे येऊन गेले. खूप खूप चांगला असा अनु अ, उपक्रम हा केला आहे की जिथे आपलं एकत्म एकता ही दिसून येते की आज मुस्लिम विभागाकडनंही आपले खासदारांच्या वाढदिवसानिमित्त अशी.